सोलापुरातील मटका आणि डान्सबारच्या तक्रारी आपणास प्राप्त झालेत. शहरातील मटका आणि डान्सबारमुळे निर्माण होणाऱ्या गुन्ह्यांना व परिणामांवर पायबंद घालण्यासाठी पोलिसांनी दोन दिवसात कारवाई करावी, असे आदेश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बुधवारी पोलिसांना दिले. गृहराज्यमंत्री बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पोलीस आयुक्तालयातील सर्व अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. शहरामध्ये चालणाऱ्या मटक्यामुळे सर्वसामान्यांना नाहक त्रास हा सहन करावा लागतो. यावर कठोर पावलं उचलण्याची गरज असून डान्स बार संबंधीही जनतेमध्ये रोष आहे. यासंबंधी काही तक्रार आपणास थेट मिळाल्यात. हे प्रश्न तातडीनं मार्गी लावावेत. दोन दिवसात यासंबंधी कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी आपण पोलीस प्रशासनाला आदेश दिल्याचं गृहराज्यमंत्री कदम यांनी यावेळी स्पष्ट केले. ड्रग्जचं सेवन जगाबरोबरच महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. याला सोलापूरही अपवाद नाही. सोलापूर शहरामध्ये शंभरहून अधिक शाळा कॉलेजेस आहेत. ड्रग्जला रोखण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये जनजागृती करावी, अशा सूचना पोलिसांना दिल्याचं ते म्हणाले.